शेती कशाला निघणार तर या टावर निघणार, टावर निघणार तर आपी सांगजा बा मोर्चा काढणार, मोर्चा काढणार तर 7 का 8 रोज एक महिनाभर आम्ही गल्ली राखी बसणार. तरी त्या टावरवाला शिपाई भरलयत, पोलीस भरलयत, तर आम्ही 20 का 25 50 गाड्या आम्ही पास बोलून तांगाडेल व्हायचं. तर आम्ही सांगतो बुवा आता 20 25 50 गाड्या आम्ही तांगाडली ना, आता काय येतील या पोलीस, शिपाई, हवालदार, रेंजर या काय येतील बुवा? तर आपला लोक आपल्या सांगज बिचारा काहीच नाही करता वे, तर आपल्याला पक्की किव ये तर वर्दीवर जर राही ना तर नाही बुवा हवालदार का शिपाई नाही बाई पक्का भारी बोलना. या बाडकावसावर 1 रुपयाने विश्वास ठेवाना नाही. अशा या हवालदार, शिपाई, रेंजर या बठा राहता. आणि आपली तेसनीकडे बापनी कमाईनी जमीन, आपला बाप करी जायला डॉक्टर आंबेडकर बाबा हाऊ लिखन मग टाकी जायला आणि ज्योतिबा फुले आणि सावित्री आई आपला लिखी करी जायला. आणि आपी जई परमानी शेती करवता तर आपला आपी निवडी निवडीनी आपी निवडी ती धाव. तर आपला आवत पास बोलेन गोष्ट सांगू, नदीन किनारीला एक माणूस आणि एक माणूस आवत हाकलं तरी ह्या शिपाई हवालदारला वारेनी आवता धरले अमुक करत तो एक डॉक्टर आंबेडकर निघत आणि ज्योतिबा फुले निघत. आपला किशोर भाऊ ना कितला बी शिकले होत, मला काय कुणी शिकेल नाही, मला काय कुणी नाही, पण फिरता फिरता डोकामा शिरना कुणी बापला हिंमत नाही होती आई जमीन करा अशा. तर हाव टाइमला तर कुणी रक्त सांगना, कुणी काय करना. जिप्रा महाराज मना वडील गल्ली गल्ली फिरता वार्ता फिरत की बा शिपाई उन्हात गाड्या उन्हात चाला रे दादा, चाला रे दादा. जो उन्हा तो ई ग्या आणि जो फिरना तो फिरना, बिचारा उन्हात काय कुणी नाही. तर आटली डायरेक्ट काय जेल भाऊ भुलाय गया होणार. औरंगाबाद तर काय सांगता ती जेल मल्ली ग्यात, जेल मल्ली ग्यात. आमनी घरना एकच बाई राहिनी म्हणा बिचारी मानगत भोई नाही आता लिग्यात डोसाला लिग्यात माना भावला लिग्यात उन्हात करणसिंग भावची कुणतरी उन्हात वंजी दादा उन्हा ना दादा भाऊ माना डोसाला लिग्यात माना भावा माना भाऊला लिग्यात गाडी बी लिग्यात. आता काय करीन आता ती बुवा बसडा सांगणारच तशा आई रक्त सांडना आणि साक्रीला मोर्चा भरना. मग मला कुणी शिकायला नाही, मग काय सांगू ज्याला हिंमत होई त्याला तुम्ही पैरा आम्हाला मारलेच दिया बुवा, आम्ही गाड्या भरी नाही राहणार तर आम्ही जमीनवर पाय थवा. तुम्ही मरतास का आम्ही मरतो, पण तुम्ही कुकपुशी या आणि आम्ही कुकपुशीनी जमीनवर उभं राहायचं, अशी मैं बोलले. तर आजपर्यंत पाचमोलीनी जंगलला शिपाई बी नाही आणि आमना चालू शे बाई, चालू शे. जमीनवर जर माणूस गया तर तुम्ही पोई पडशाल का? आपी जर आता हिर बागायत करा पोई पडशाल का? का बहीण पोई पडूस का नाही बुवा ना? अशा मानाना आज आपी मरूस पण आपला पोरा सोरा जमीन करते, अशा म्हणून जमीनवर पाय थवा. आणि जो शेवटना टाइम रा बोट देवाना तो टाइमला पक्का लक्षात थवा ना, तवा आपी जमीन कसूस, तवा आपी तो किशोर भाऊ कशी नाही उन्हावा, किशोर भाऊ कशी नाही, किशोर भाऊ काय करणार आपल्याला? आपी लढू तवा ना जमीन. अशा बहीण जेना रक्त सांडी त्यांनी जमीन कसानी आणि त्यांनी जमीन नाही तर आपी मोर्चा लेऊन फिरी जाऊन पैसा काय लेऊन घर जाऊ काय नाही कुणा नाही. करणसिंग कोकणी बिचारा कितला दिन कार्यकर्ता त्याला तर बाहेर खाऊ जाय ना अन्नात त्या बाहेर खाऊ बी मग निरप दिसून जावाना जमीनवर आणि त्या भाऊ रात्री अरे तू पट्टा घाली येतास पण दिवस नाही या, आम्हाला बातमी दिसणी या, चला चिऱ्या पुऱ्या सुऱ्या उभ्या राहा. आणि आजना दिवस आपी बिन आपला पुरेसाला लक्ष देवाना की बा आज ना काय या आणि काय दिवस सतत जावाना आणि कार्यक्रम जावाना प्रत्येक मोर्चाला येऊस. आणि एक आता आटली दुसरा सांगू, सावित्री आई आणि ज्योतिबा फुले तू काय सांग बुवा, आई पेन ले आणि एक अक्षर काढ बुवा. तर ती सांग तिला कोणतरी सांग ना म्हणजे बट बामून का काय सांगतो बुवा, पेन नको लेस आत मग नवरा मरी जा बुवा, पती मरी जा बुवा. तर ती तो ज्योतिबा फुले काय सांगा की बुवा पेन ले आणि अक्षर काढ. नाही बुवा मग पेन नाही आत लेव बुवा. तर तो सांग कसं तर ती काय कबलं मग तो सांगनी की बुवा पेन लेवा तर पती मरी जा बुवा. तर बुवा मग मरीन तर मरीन पण तू पेन आत ले बुवा. तर ती एक अक्षर काढणी दोन अक्षर काढणी कान काय होय ना ज्योतिबा फुलेला. तर तिला आरसान ग तो कर अक्षर दिसायला लागा. हा आई तर पका भारी आरसा बुवा. तशा मै बी अडाणू मै बोलीन का काय वय जाईन का मला देखील लोक असतील. तशा बया आपी मोर्चा मी बी येवा शिकवा बी अडाणू रा शिकेल रा मग बोई बाय. तर अशी आम उन्हा इथला बोला ना हिमत लढणी तर शिका आणि सवरा संघट बना आणि अशी आम येया आणि शिका. लाल सलाम सत्य की जय. आणि एक एक अक्षर सांग हा. आता मया घोषणा देऊ बट्टा वर हात करा ना बया कुण वर हात करा.